हॅलो फ्रेंड्स, तर आज आले होते आमच्याकडे पाहुणे. तर पाहुणे असे नवीन काही नाही, माझी मैत्रीणच आहे आणि खूप जीवाक मैत्रीण आहे. आम्ही पहिलीपासून ते दहावीपर्यंत एकत्रच होतो. नंतर शाळा जशी जशी पुढे जातो तसं तसं वेगळं व्हावंच लागतं. तर नंतर आम्ही लग्नाच्या नंतर आमच्या कॉलवरती कॉन्टॅक्ट आहेच तसा. आणि तिला काही काम होतं इकडे, तर ती आली होती आणि मला सांगितलं होतं की मी येणार आहे असं. तर मी स्वयंपाक दुसरा काहीतरी करणार होते, पण ती बोलली की आम्हाला भरीतपुरी वगैरे आवडते म्हणून म्हटलं तर भरीतपुरी तर करते मी, पण वांगे वगैरे नाही आहे बा. तर ती येताना घेऊन आली. म्हटलं चालेल घेऊन ये म्हणून. मग नंतर मी इकडे अगोदर लगेच भरताची तयारी करून ठेवलेली होती, तर की आल्यानंतर लगेच करता येईल म्हणून. तर वांगे वगैरे आणल्यानंतर मी भाजून वगैरे घेतले आणि इकडे भरताची तयारी करायला घेतली. भरीत चांगलं होऊ दिलं. तिच्यामध्ये कांद्याची पात वगैरे जी होती ती घातली. नंतर वांग्याचं जे मिश्रण होतं तेही घालून घेतलं आणि झाकण ठेवून त्याला चांगलं वाफ काढून घेतली मी. आणि थोडं मीठही घातलं, कोथिंबीर घालून छान अशी मस्त चव येते याला. आणि तिला माझ्या हातचं भरीत खायचं होतं म्हणून मी म्हटलं माझ्या पद्धतीने करते, नाहीतर ती थोडीशी तिची पद्धत करायची वेगळी आहे, वेगळं कोणी कोणी वेगळं पद्धत करतं. आणि इकडे झाकण ठेवून मस्त असं आपलं भरीत रेडी झालेलं होतं. आणि तिचे लगेच स्वयंपाक झाला आणि जेवण वगैरे आटपले होते आमचेवाले आणि लगेच तिची जायची तयारी, तिची बॉटल भरत होती, ते झालं. आणि संध्याकाळच्या वेळेस आम्हाला इकडे पाया पडायला यायचं होतं दर्शनाला महालक्ष्मीच्या, ते दर्शन घेतलं आम्ही. तर ही माझ्या आमच्या शेजारच्या ताई आहेत, आम्ही दोघीजणी आलेलो होतो आणि दर्शन वगैरे घेऊन नंतर महाप्रसाद घेतला आणि नंतर घरी आलो. चला व्हिडिओ सेंड करते, व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.